आज आहे ना, आज रानात नाही, आज घरी राहिलाय, तर आज परत न काम काढलं. काय ना काय कामच राहायचं, गप बसव तर काही वाटतच नाही.
अरे तसं नाही, ही गावात नका वय काढायला. त्या दिवशी राहिलं होतं, रानातलं काम चाललं होतं म्हणून. पण आता रानातल्या कामाला 2 दिवस सुट्टी या राहिलं या. मकला अजून खाया ही टाकायचं, पण आता 2-3 दिवस नाही टाकायचं, आता घरी घरचं काम कर.
हिथं असं थोडं गावात झालं या.
ही मच्छर परत नाही भ्या वाटतं, कसं सगळं नीट स्वच्छ असलं म्हणजे बरं, मच्छर ही होत नाही तर म्हणून ही काढायचे.
आता चाबायला लागल्यात मच्छर का म्हणून काय.
आजी तिकडे काढते, मी इकडं, आम्ही दोघी लांब लांब बसून काढतोय, जवळ जवळ नको म्हणलं. मग इथलं थोडं राहिलं होतं, सकाळी आत्या काढत होत्या, पण खिचडी करायची होती म्हणून राहिलं होतं, म्हणून परत ना मग हा आत्या गेल्या खिचडी करायला. गुरं ही आणायच्यात अजून, गुरं आणली नाही तर आज लय उशीर झालाय, पाणी दाखवायचंय गुरं आणून. गुरं तिकडे चराय बांधलेली तिकडंच आहे, पण म्हणलं आता एवढं घ्यावं काढून आणि झाडून काढावं. तिकडं लय दारात खराब दिसतं गवात हे असलं असलेलं.
रात्री पाऊस पडलेला काय ग?
अरे झिम झिम चालूच आहे की सारखी, मोठा पाऊस नसतो आता लय, असा बारीकच असतो थोडा. आजी तिकडे काढते, म्हणलं तिथे ही एकदा वाढायला लागलं ना.
आणि आहे की तिथं.
आणि ही काँग्रेस जे असतो ना ती एकदा मोठं झाला म्हणजे मग त्याचं सारखं बी पडून पडून परत उगावतो.
डास बसत्यात त्यात डास.
लय मच्छर चावत्यात. सगळं काढलं इकडून तिकडून, फक्त एवढंच राहिलं होतं आता.
आजीचं चाललं इथं असं काढायचं, आजीने काढलं एवढं.
अरे हे डास बसत्यात, डास चावत्यात येतानी जातानी, त्याचं बी असतं.
हम्म.
गवत काढलं म्हणजे कसं निर्मळ होतं. आणि काम असल्यावर कसं येतो काट्याला बी फरक राहतो ना बाई.
त्यांना गरज राहत नाही.
पोरं इकडून तिकडून हिंडते ती, काय करायचं? सुट्टी असलं की ही काढत बसायचं काम.
माझ्या आता पायाला एक चावला.
आज घरी म्हणलं की आता हे ते काढायचं गवात, रानातलं आलं की रानातलं करायचं, सुट्टीच्या टायमाला हे करायचं, बसायचं नाही, मोकळ्यात येळ घालवायचा नाही, फक्त काहीतरी काम करीत राहायचं. कारण काम केल्यावर कसं व्हायचं.
हम्म. तिकडं अशा गाया चारते तिथं बांधल्यात, टँका जायला लागली गाय.
हा गवत लय झाले
हम्म.
मम्मी काय मग, बाय बाय सगळ्यांना.
शुभ दुपार सगळ्यांना, बाय बाय. आणि आज आहे आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांनी. उपास धरला असताना छान छान.
सगळ्यांनी हे अख्ख्या महाराष्ट्राचा उपास होतो का नाही?
ज्यांना धरायचं असतं ते धरते, ज्यांची ज्यांना जे त्याच्या मर्जीचं ही असतं बाळा. कोण धरतं कोण नाही, आता आपल्याला काय माहिती कोण धरतात कोण नाही. तर आपल्यात धरतात बाबा सगळी, जे त्याच्या मनावरचं असतं ते. त्याच्यामुळं असं ते चाललंय. ही पण एक कामच आहे या. आपल्या घरापासलं स्वच्छ ठेवणं आपलंच काम असतं आणि ते गरजेचं पण आहे. घर कसं स्वच्छ दिसायचं हं?
बाय सगळ्यांना.
म्हणतात ना, घराची कळा अंगण नाही, अंगणा घराची कळा अंगण सांगतं, ते म्हणत या, अंगण स्वच्छ तर घर स्वच्छ. बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.